चला आज महालक्ष्मीच्या प्रसादामधली कतलीची रेसिपी करूया. इथे मी दही घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलं. दही छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं आहे दह्याला. आता ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने याच्यामध्ये मी बेसन घालून घेणार आहे. हे सुद्धा छान असं फेटून घ्यायचं आहे. पूर्ण अशी बेसनाच्या याच्यामध्ये एकही गिठोळी राहिली नाही पाहिजे, असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि महालक्ष्मीच्या प्रसादामधला हा कतलीचा प्रसाद आहे, असं व्यवस्थित सर्व फेटून घ्यायचं आहे. आणि बेसन याला थोडंसं असं जाडसर लागते. थोडंसं याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित असं छान फेटून घ्यायचं याला. आता इथे याला मी छान फेटून घेतलेलं आहे. असं एकसारखं फेटून घ्यायचं याला, जेणेकरून आपल्या कतलीमध्ये जे आहे ते अशी गाठ नाही होत. आता तडका करायसाठी फोडणी द्यायसाठी मी इथं हे 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता छान असा कढीपत्ता जास्त घ्यायचा. लसण लागणार आहे आपल्याला, लसण हा भरपूर प्रमाणात घ्यायचा, छान लागते त्याच्यामध्ये. अद्रक तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आता मी इथं अद्रकचा एकच तुकडा घेतलेला आहे. आता हे वाटण आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये थोडंसं जिरं. गॅसवर कढई ठेवली. आता याच्यामध्ये तेल घालून घेऊया. याला तेल अगदी कमी लागते, जास्त प्रमाणात लागत नाही. तेल छान तपलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी ही 1 चमच घालते. मोहरी भरपूर प्रमाणात खूप छान लागते याच्यामध्ये घालायची. मोहरी छान तडतडली, जिरं, कढीपत्ता, मिरचीचा ठेचा याच्यामध्ये घालून घ्यायचा. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स झालं की याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आपल्याला. हळद तेलामध्येच घालून घ्यायची, याचा रंग छान येते. मीठ, आणि आपला तडका छान असं झालेला आहे. आता हे याच्यामध्ये आपण जे दह्यामध्ये बेसन हे करून ठेवलं होतं ते आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला छान मिक्स करायचं आणि याच्यात पाणी कमीच वापरायचं, कारण की आपल्याला ही कतील घट्ट लागते, जास्त पातळ नाही, काही नाही.
आता याला एक 10 ते 15 मिनटं छान असं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. तर आमच्या इथं महालक्ष्मी असल्या की आम्हाला 1 किलोची कतील लागते करायला. आता बघू शकता हे शिजत आली की अशी घट्टसर होते आणि छान याला असं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे, जेणेकरून हे खाली बुडायला लागत नाही. बघा आता हे शिजत आली की अशी चटचट असा आवाज येते. आता ही आपली कथील जी आहे ते शिजत आलेली आहे आणि छान अशी आळूनसुद्धा आलेली आहे. आणि थंड झाली की भरपूर म्हणजे अशी घट्ट होते थंड झाले की. आणि खूप छान अशी दिसायली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि कतील आंबील पापड्यासोबत खूप छान अशी लागते. आंबाड्याची भाजी, कतील, आंबील, पापड्या ही महालक्ष्मीचा आवडता पदार्थ आहे आणि आंबाड्याची भाजी तर खूप आवडते. आता ही आपली कथील शिजलेली आहे. थंड झाली की खूप छान अशी हे होते, याची अशा छान अशा खवल्या पडते. तर थंड झाली की आता हे थंड होऊ द्यायची आहे आपल्याला. मला अगदी याला 10 मिनटं लागलेली आहेत. 10 मिनिटामध्ये आपली कथील बनवून इथं रेडी आहे आणि थंड झाली की आणखीन घट्टसर होते ही.
बघू शकता अशी आपली कथील घट्टसर झालेली आहे आणि खूप छान झाली. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.